उद्या जागतिक महिला दिन आहे आणि या संदर्भात विशेष चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत मंत्री आहेत माधुरी मिसाळ आणि त्यासोबतच आपण पाहिलं तर मग आमदार आहेत श्वेताताई महाले. आपण दोघींकडूनही जाणून घेऊया. सर्वप्रथम म्हणजे दोघींनाही शुभेच्छा महिला दिनाच्या, जागतिक महिला दिनाच्या आधी मी तुमच्याकडे येते. माधुरीताई, काय सांगाल, हा जो प्रवास आहे तुमचा राजकारणाचा, कशा प्रकारे तुम्ही या प्रवासाचं वर्णन कराल?
अ, पहिले तर समस्त महिला वर्गांना आणि तुला पण महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, मला असं वाटतं की महिला दिन एकदा आपण साजरा करतो एक दिवस, पण उरलेले तीनशे चौसष्ट दिवस पण महिला या संघर्षातनं जात असतात. माझा जर प्रवास जर बघितला तर अ, मला असं वाटतं की अ, जीवनाचा जो अविभाज्य भाग असतो, जो चढ उतार, संघर्ष, अ, यश, हे सगळं त्याच्यामध्ये आहे आणि त्यानुसार गेला पंचवीस वर्षाचा हा प्रवास आहे.
श्वेताताई, तुम्ही काय सांगाल, तुमचा आतापर्यंतचा प्रवास कसा राहिला आहे राजकारणाचा इथपर्यंत?
राजकारण हे नक्कीच संघर्षमयच असतं, ते कुणाचंही असू द्या. सहजासहजी काही मिळत नसतं आणि जे मिळतं त्याचा आनंदही नसतो, परंतु संघर्षातून जे मिळतं त्याचा आनंद हा वेगळाच असतो. एक स्त्री म्हणून, महिला म्हणून नक्कीच काही आव्हानं वेगळी असतात, परंतु त्या आव्हानावरती मात देत आम्ही सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवतो आणि हे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवल्यानंतर जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती असतो तो खूप लाख मोलाचा असतो. त्याच्यामुळे आमचा संघर्ष जो आहे तो त्याच्यापुढे काही नाही, त्या संघर्षाची कुठे आठवणसुद्धा होत नाही. पण एक आहे की संघर्ष मात्र त्या ठिकाणी करावा लागतो.
राजकारणाकडे येण्याचा दोघींचाही उद्देश काय होता ताई, तुम्ही सांगा, नेमकं राजकारण राजकारणाकडे यायचं हे कधी ठरवलं आणि का ठरवलं?
अ, मी ठरवून राजकारणामध्ये आले नाही. अ, एक एक प्रवाहामध्ये मी खरं तर राजकारणामध्ये आले. माझ्या अ, मिस्टरांच्या अ, निधनानंतर मी रा- राजकारणात आलेली आहे आणि अ, पण आता त्याला चोवीस वर्ष झाले. राजकारणात येणं आणि राजकारणात टिकणं या खूप वेगळ्या दोन गोष्टी आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही टिकलोय.
ताई, तुम्ही काय सांगाल, नेमकं का हा विचार आला की राजकारणात आपल्याला यायचंय?
ज्यांना वारसा असतो तेच ठरवून राजकारणामध्ये येतात, खास करून महिला. ज्या महिलांचे आई वडील वगैरे असे कोणी राजकारणात असतील त्याच महिला राजकारणात येतात आणि चांगल्या पद्धतीने टिकतात. परंतु माधुरीताई असेल किंवा मी असेल, आम्ही ॲक्सिडेंटली त्या ठिकाणी राजकारणामध्ये आलेलो आहोत. पण इथे आल्यानंतर आम्ही स्थिरावलो, सर्वसामान्य जनतेची कामं त्या ठिकाणी केलेत, त्याच्यामुळं ठीक आहे.
राजकारणातला आदर्श कोण आहे नेमका दोघांचा, कोणाला बघून तुम्ही मोठे झाला आणि आत्ता राजकारणामध्ये कोण आदर्श आहे?
हां, मी तर मी तर ठरवून आलेले नव्हते. माझा असं म्हणजे कसलंच काही प्लॅनिंग वगैरे नव्हतं. माझा परिवार या ठिकाणी मुंबईला असतो, परंतु मी मोदीजींची सभा होती बी के सीला महागर्जना रॅली, आणि त्या सभेला मी त्या ठिकाणी गेले होते. तेव्हा मोदीजी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि त्या सभेला त्या गेल्यानंतर त्यांचं भाषण, विकासाच्या दृष्टिकोनातून असले त्यांचे विचार हे ऐकायला मिळाले आणि तेव्हा ठरवलंय की आपण राजकारणात गेलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी आपण समाजकारण, आपलं राजकारण त्या ठिकाणी केलं पाहिजे. पण मी नशीबवान समजते की मला यशसुद्धा खूप लवकर त्या ठिकाणी आलं. आणि एक मात्र आहे की निस्वार्थ भावनेने जेव्हा काम करतो तेव्हा यशसुद्धा मिळतं आणि त्या यशापुढे मग संघर्ष वगैरे ह्या गोष्टी त्या ठिकाणी आठवत पण नाही.
तुमचा आदर्श कोण आहे नेमका राजकारणात?
अ, मी खरं तर ज्यावेळेस दूर दूरनं राजकारण बघत होते त्यापासून मला अ, अटलजी, अ, सुषमाजी, अ, त्यांचं राजकारण म्हणजे खूप राजकारण कधी वाटलायचंच नाही. मला त्या नेत्यांच्याबद्दल एक फॅसिनेशन होतं. अ, त्याच्यानंतर अ, आपण भारतीय जनता पार्टीत आहो याचा गर्व वाटण्यासारखं नेतृत्व म्हणजे अ, नरेंद्र मोदीजी, ज्यांच्यामुळे मी राजकारणात आले ते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे, प्रमोदजी असतील, हे सगळे मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीमध्ये खूप आदर्श नेते आमच्यासमोर आहेत आणि आम्हाला गर्व वाटतो की आम्ही भारतीय जनता पार्टीत आहोत.
अ, खरं तर तुम्ही दोघी महिला आहात, महिला संसार आणि राजकारण समाजकारण ह्या दोघांमधला बॅलन्स कसा काय साधता नेमकं?
तुम्ही बघितलं असेल की महिला जेव्हा घरातली पण असते, जी काही करत नाही, काही करिअर करत नाही, पण घरामध्ये ती फायनान्स बघत असते, हॉटेल मॅनेजमेंटसारखे म्हणजे केटरिंग बघत असते, फा- सगळ्याची ॲडमिनिस्ट्रेशन करत असते. हे सगळं तिला तिच्या रक्तामध्येच असतं. त्यामुळे ज्यावेळेस महिलांच्याकडे किती पण जबाबदारी वाढवा, त्या सगळ्या दृष्टीने सगळ्याला न्याय देतात.
ताई तुम्ही?
मला असं वाटतं की आम्ही प्रत्येकाला न्याय मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी करत असताना कुठेतरी स्वतःच्या कुटुंबावरती मात्र आम्ही अन्याय करतो. त्यांना पाहिजे तेव्हा वेळ देऊ शकत नाही. मी जेव्हा राजकारणात आले तेव्हा माझा मुलगा हा पाचव्या वर्गात होता, आज तो फर्स्ट इयर सेकंड इयरला आहे. काही त्याच्याही आयुष्यामध्ये अशा गोष्टी, असे काही प्रसंग होते की तेव्हा आई म्हणून मी त्या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे. माझे पती असतील त्यांच्याही आयुष्यामध्ये असे काही प्रसंग होते, माझे आई वडील, सगळेच माझे बहीण भाऊ, परंतु ते सर्व समजूतदार असल्यामुळे मला असं वाटतं मी राजकारणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकले. आणि तसंही आपल्याला माहिती आहे महिला ह्या ऑलराऊंडर आहेत आणि कुठलंही क्षेत्र असू द्या, आपलं कुटुंब, आपली जी काही जबाबदारी आहे कुटुंबाची ती योग्य पद्धतीने पार पाडून त्या तिला मिळेल ती जबाबदारी ते अतिशय खंबीरपणे निभावत आलेले आहेत.
जेव्हा तुम्ही दोघीही पहिल्यांदा निवडून आलात आणि सभागृहामध्ये आलात, पहिलं भाषण आठवतंय का? तेव्हा मनात नेमकी काय भावना होती?
अ, हो, मला निश्चित आठवतंय की त्यावेळेस सभागृहामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या दोघंच जणी होतो, पंकजाताई आणि मी, आणि वळसे पाटील अध्यक्ष होते. आणि वळसे पाटीलांनी पहिल्या दिवशी आम्हाला केबिनमध्ये बोलवून सांगितलं की रोज तुम्ही काहीतरी बोलायचंय. आणि ते जे पहिलं भाषण होतं की तुम्ही बोलला तरच तुम्हाला इथे बोलण्याची सवय होईल. आणि आम्ही ते पहिलं भाषण केल्यानंतर पहिली चिठ्ठी त्यांची त्यावेळेस आली होती की उत्कृष्ट भाषण म्हणून. मला खूप चांगलं त्यामुळे आजही सल्ला तो कामी येतो.
तो सल्ला आजही कामी येतो? नाही, तुमचं पहिलं भाषण आठवतं का?
हो, मतदारसंघात मला वाटतं पुरवणी मागण्यावरती मी पहिल्यांदा सभागृहामध्ये बोलले होते आणि मतदारसंघामधले जे प्रलंबित विषय आहेत, बुलढाणा जिल्ह्याचे जे प्रलंबित विषय आहेत त्या संदर्भात आमचं खामगाव जालना रेल्वे मार्ग, वैनगंगा पेनगंगा नदीजोड प्रकल्प, असे जे प्रलंबित विषय आहेत आमच्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे जे शेतरस्ते आहेत, गावामध्ये महिलांना त्या ठिकाणी डोक्यावरून पाणी वाहावं लागत होतं, नळ योजना नव्हत्या, ते नळ योजना आहेत, हे असे जे ज्वलंत विषय आहेत त्या ज्वलंत विषयाला धरून मी त्या ठिकाणी भाषण केलं होतं. आम्ही ती विरोधी पक्षामध्ये होतो त्याच्यामुळे आणि संख्याही आमची बऱ्यापैकी होती, पण संधी मात्र त्या ठिकाणी चांगली मिळाली होती. I guess Nanabhau Patole अध्यक्ष होते आणि नानाभाऊ पटोले मला माहिती नाही पण ते संधी द्यायचे बोलायला मला <laughs> आणि खूप म्हणजे चांगलं बोलता आलं.
खरं तर महिला आपण म्हणतो तेव्हा दोन तीन महिला ज्या एकत्र येतात असं कायम एक चित्र रंगवलं गेलं की नळावरची भांडणं करतात किंवा भांडत असतात महिला. सभागृहामध्ये असं कधी होतं, इतक्या सगळ्या महिला जेव्हा एकत्र येतात तेव्हा?
नाही, आज तागायत म्हणजे आता माझी चौथी टर्म आहे, आज तागायत सगळ्या पक्षांच्या महिलांची आमची एकत्र बसणं, एकत्र बोलणं, एकत्र बाहेर जाणं, म्हणजे एकी इतकी आमची आहे की मला नाही वाटत आज तागायत आमच्यामध्ये काय भांडणं झाली कुठल्याच महिलामध्ये. त्यामुळं जे काही जे कोणी हे बोलत असतील त्यांना हे तुम्ही जाऊन सांगा.
सपोर्टिव्ह आहेत महिला.
भांडणं नाही, भांडणं नाही, परंतु चार महिला एकत्र आल्यानंतर ज्या गोष्टीवरती चर्चा होते, साडी आणि
हा,
गॉसिप गॉसिप.
साडी आणि गॉसिप, ते मात्र आम्ही सगळे एकत्र मिळून त्या ठिकाणी करतो.
म्हणजे एक छान चर्चा रंगलेली असते सभागृहामध्ये, जशा महिलांमध्ये रंगतात.
अगदी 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 छान, हो, अगदी छान चर्चा रंगलेली असते. आमचं महिलांसाठीचं एक वेटिंग रूम आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बसतो, तिथे सुद्धा एकमेकांच्या दागिन्यांचं <laughs> साड्यांचं त्या ठिकाणी कौतुक होतं आणि अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही राहतो.
शेवटचा प्रश्न दोघींनाही, उद्याच्या तीला तुम्ही काय सल्ला द्याल?
मी नेहमीच महिलांना एक सल्ला देत आलेली आहे की आपल्याला असं भासवलं जातं की बाबा तुला काही सक्षम करायचंय, तुला उभं करायचंय. माझ्या मते तर महिला ही अतिशय सक्षम आहे. म्हणजे त्यामुळं मी त्यांना नेहमी सांगते की तुम्ही तुमच्यातला स्वाभिमान जागवा. पहिली तर गोष्ट, कुठलीही गोष्ट तुम्हाला अचीव करायची असेल तर कष्ट तर सगळ्यांना करायला लागतात, महिलांना थोडे जास्त करायला लागतात. ते कष्ट करायची तयार तयारी ठेवा, ताठ मानेने राहा, कोणावरचा अन्याय सहन करू नका. कोणावर अन्याय तर महिला करत नाही, अन्यायही करू नका, कोणाचा अन्यायही सहन करू नका. आणि तुमच्यामधली ही जी तुम्हाला जे पूर्ण असं एक वृत्ती आहे की नाही महिला म्हणजे काय, तिला काय येतंय हे कर, तर तुम्ही जेव्हा तुमच्यावर स्वतःवर हक्क दाखवाल किंवा तुम्ही तुमच्या स्वतःवर प्रेम केलं तर लोक तुमच्यावर प्रेम करतील. त्यामुळे मी नेहमी सांगते की ताठ मानेने जगा.
ताई, तुम्ही काय सांगाल, उद्याच्या तीला काय सल्ला द्याल?
महिलांनी शैक्षणिकदृष्ट्या साक्षर होत असताना आर्थिकदृष्ट्या सुद्धा साक्षर झालं पाहिजे. सगळ्यात कमकुवत बाजू जर का महिलेची कुठली असेल तर ती आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावरती या ठिकाणी उभी राहिलेली नाही आहे. ती आर्थिकदृष्ट्या जर का सक्षम झाली तर नक्कीच तिचं कुटुंब असेल, तिचा परिवार असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने ती त्या ठिकाणी काळजी घेईल. कोणीही तिच्यावरती काहीही अन्याय केला तर त्या अन्यायाला ती बळी पडणार नाही, खंबीरपणे उभी राहील. त्याच्यामुळे माझी एकच विनंती आहे की शिका आणि शिकून आर्थिकदृष्ट्या आपल्या पायावरती सक्षमपणे आपण त्या ठिकाणी उभे राहा.
धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारे सह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.